हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? तर इथे मी आज ना माझं संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. इथे मी आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजले होते तेव्हा मस्त देवपूजा करून घेते आहे. Rudu खेळत होती पुढे हॉलमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं आता देवपूजा करून घेऊ, नाही तर रोज देवपूजा करते ना तेव्हा ती पण माझ्याजवळ बसलेली असते. पण ती आता देवपूजा करताना जर जवळ बसली ना शांततेत करूच देत नाही, हे ओढ ते ओढ चालूच असतं तिचं. इथे सुद्धा तिने आता सगळे देव इकडं तिकडे असे उचकपाचक करून ठेवून दिलेले होते. मी ते सर्व व्यवस्थित केले आणि मग देवपूजा केली त्या. आणि नंतर मस्त तुळशीजवळ दिवा लावून दिला. रोज संध्याकाळी मी ना तुळशीजवळ दिवा लावत असते. आणि चालू होतं डोक्यात की आता संध्याकाळी काय स्वयंपाक करू, काय स्वयंपाक करू, असं विचारच चालू होतं माझं डोक्यात. म्हटलं आज काय करायचं, काय करायचं. तर तेवढ्यात Ruduच्या पप्पांनी ना मग इथे पिशवी आणून ठेवली ओट्यावर. म्हटलं काय बघू, तर त्याच्यात ना मस्त भेळ आणलेली होती, लिंबू आणलेली होती आणि भेळ आणलेली होती. तर ती भेळ मी इथं सोडून घेतली. त्याच्यात छान बारीक कापलेला कांदा होता, तो कांदा डिशमध्ये काढून घेतला. नंतर भेळ सोडून घेतली आणि इथं मी ना Ruduसाठी पापडी काढून ठेवत होती, कारण तिला ना आवडते पापडी, ती मस्त खाते. आणि मग भेळ सर्वांसाठी डिशमध्ये घेत होती. पहिले यांना देऊन देऊ म्हटलं, नंतर Ruduला तिची पापडी खाऊ घालणार होती मी, मग आम्ही सगळे खाणार होतो. तर मस्त पहिले डिशमध्ये भेळ घेऊन घेतली, त्याच्यावर वरून कांदा टाकला आणि छान चिंचेची गोड आंबट अशी चटणी होती, तर ती चटणी मस्त टाकून घेतली. छान दिसते ना भेळ. आम्ही सगळ्यांनी मस्त खाल्ली ती आवडून. आणि नंतर म्हटलं मग आता काय स्वयंपाक करायचा, तर भेळ खाल्ल्यामुळे जरा भूक नव्हती जास्त, त्याच्यामुळे म्हटलं आता खिचडीच करून घेऊ. तर मी खिचडी करायला घेतली. तर आणि मी खिचडी करताना सर्व साहित्य कापून ठेवते आणि मग कुकर ठेवते असं नाही करत, तर कुकर तापायला ठेवून देते, तोपर्यंत खिचडीला जे साहित्य लागतं ते सर्व तयार करून घेत असते. तर इथे मी ना कुकर तापायला ठेवून दिलं, तोपर्यंत कांदा वगैरे कापून घेतला. उभाच कांदा कापते मी खिचडीला.
आणि मग लसूण सोलून घेतला. तोपर्यंत कुकर पण तापला होता, तेल टाकून झालं, तेल तापलं होतं, मग तेलात पहिले लसूण टाकला, मग कांदा टाकला, छान ते मस्त परतून घेतलं. नंतर मग टोमॅटो, बटाटा, कोथिंबीर हे सगळं तयार करणार होती. तोपर्यंत कांदा फ्राय होईपर्यंत छान तेलात म्हटलं आता हे टमाटा बटाटा मी कापून घेते. नेहमी असंच करते मी. कांदा छान लाल होईपर्यंत हे पण मस्त कापले जातं. तर आता बटाटा टाकल्यानंतर मग बटाटा फ्राय होईपर्यंत टमाटा कापून घेईल, तो टाकून देईल. त्याआधी मी जिरं, हिंग, हळद हे टाकून दिलं. हळद नाही टाकली, जिरं आणि हिंग टाकलं. नंतर टोमॅटो टाकते आहे, टोमॅटो कापून मग टाकून देईल. आणि Ruduसाठी काय करायचं हा पण विचार चालू होता. म्हटलं आता आमचं तर झालं, खिचडीवर होऊन जाईल, पण Rudu काही खिचडी खाणार नाही. म्हटलं मग Ruduसाठी काय करू हे पण चालू होतं. आणि वरती आमचं कढीपत्त्याचं झाड आहे ना, तर यांना म्हटलं जा Ruduला घेऊन सोबत आणि कढीपत्ता घेऊन या, तिला पण तेवढा चक्क होईल. असंही तिचं कुरकुरच चालू असते पुढे मी स्वयंपाक करायच्या वेळेस.
त्यामुळे ना आम्ही किचनचा दरवाजा पण लावून घेतो, नाही तर तिचं सारखं इकडे येणंच चालू असतं. किचनमध्ये यायचं, मग तिथं देवारा ओढायचा, मला माझ्याजवळ यायचं, असं चालू असतं. मग मस्त कढीपत्ता टाकून दिला, टोमॅटो टाकला, ते आता छान तेलात मस्त फ्राय होत होतं. नंतर मग खिचडीसाठी गरम पाणी ठेवून दिलं आणि तांदूळ काढून घेतले. त्यामध्ये तुरीची डाळ आणि मसूरची डाळ हे टाकते मी खिचडीला. कोथिंबीर पण मस्त बारीक कापून ठेवलेली होती, पण मी ती सर्वच एकदा नाही टाकत, थोडी टाकते आणि बाकीची नंतर टाकते. आता इथं तांदूळ, थोडीशी तुरीची डाळ, थोडी मसूर डाळ घेतले आणि ते आता छान 3 पाण्याने मस्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि बाउलमध्ये काढून घेतले. तोपर्यंत बाकीचं मटेरियल मस्त तेलात तळून झालेलं होतं. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला. त्यानंतर आता मस्त तेलात काळा मसाला आणि हळद टाकेल, ते पण छान तेलात फ्राय झालं की मग त्याच्यात तांदूळ टाकायचे. बघा, 2 चमचे काळा मसाला टाकून घेतला मी, अर्धा चमचा हळद. तोपर्यंत ना बाजूच्या गॅसवर पाणी पण गरम होतं आहे, गरम झालं आहे पाणी. आता तांदूळ टाकून घेईल कुकरमध्ये, ते छान फ्राय होऊ देईल, मस्त परतवून घेईल ते. छान लागते ना खिचडी. बाकीच्या स्वयंपाकापेक्षा तर मला तर खिचडी जास्त आवडते रात्रीच्या जेवणात. मस्त लोणचं, पापड, कांदा वगैरे असं घेऊन खिचडी छान लागते. आता इथे मी मीठ टाकून घेतलं आहे आणि आता गरम पाणी टाकून घेईल. मस्त पाणी उकळलं की त्याच्यात कोथिंबीर टाकते आणि मग झाकण लावते कुकरचं. मस्त मसालेदार अशी खिचडी केली होती मी. हे बघा, दिसते ना, मस्त दिसते. म्हटलं आता रुदूसाठी काय करावं ते चालू होतं. तर त्याआधी आम्ही ना इथं आज बटाट्याचा किस बनवला होता, तो थोडासा तळून बघायचा होता, म्हणून म्हटलं आज खिचडी तर हे साईड बाय साईड हे थोडंसं खायला पण छान वाटेल, म्हणून बटाट्याचा किस तळून घेतला. छान झालेला होता किस, मस्त कुरकुरीत झाला होता. छानपैकी तळून घेतला आणि मग थोडे कुरकुरे होते आणलेले ते डीमार्टमधून, ते पण तळून घेतले, कारण रुदूला आवडतात ते, रुदू खाते ना. तर हे बघा, इथं मी ते कुरकुरे पण तळून घेणार आहे. मी याला कुरकुरेच म्हणते, काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्ही काय म्हणतात ते नक्की सांगा.
ते पण आता तळून घेते मी. हे बघा, छान असं ते पण तळून झालं होतं. आणि ऋतूसाठी काय करू हे चालूच होता विचार, तर म्हटलं आता तिला ना मस्त एक अंड्याचं ऑमलेट करून देऊ, खाते ती आवडून ऑमलेट. तर मी इथं ना आता ऋतूसाठी ऑमलेट करून घेते, कारण तिचा 8चा जेवायचा टाईम असतो आणि 8 वाजले होते, तर त्यामुळे मी सर्वात शेवटी ना तिचं बनवलं, कारण ऑमलेट गरम गरमच छान लागेल म्हटलं, जास्त थंड झालं छान नाही लागणार. मग आता तिचं ऑमलेट बनवून ऋतूचं जेवायला घ्यायचं होतं, तोपर्यंत तिच्या पप्पांचं पण तेच विचारणं चालू झालं होतं, झालं का तिचं, तिला भूक लागली असं. म्हटलं हो झालं आहे. तर तिचं छान ऑमलेट बनवून घेतलं, तिचं ताट करून घेतलं, त्या ताटात मस्त ऑमलेट, कुरकुरे थोडेफार आणि मटकी होती, मटकीची उसळ ती घेतली, कारण तिला ती पण आवडते, ती खाते. मग मस्त ऋतूचं जेवण करून तिला भरवून दिलं, छानपैकी तिचं जेवण झालं. तिचं जेवण झाल्यानंतर मग मी पण जेवण करून घेतलं. खिचडी, कुरकुरे, बारीक कापलेला कांदा, छानपैकी असं खाल्लं मी पण. हे बघा, ऋतूला ते कुरकुरे एवढे आवडतात ना, तिचे तिच्या हाताने ती मस्त खाते. हे बघा, त्यानंतर ऑमलेट पण खाल्लं आणि मस्त तिचं जेवण झाल्यानंतर मग सगळ्यांचे जेवणं झाले, मग मी बसले जेवायला. हे बघा, मस्त झालेली होती ना खिचडी, कांदा, कुरकुरे, बटाट्याचा किस, मस्त झालेलं होतं सगळं. तर छानपैकी जेवण करून घेतलं. मग रात्रीचं सर्व भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं आणि झोपलो. Thank you for watching. Bye bye. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.